मित्रांनो, बरेच शेतकरी विचारत आहे, हळदीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड वापरावे का? आणि बऱ्याच प्रश्न शेतकऱ्यांना प्रश्न आहे की जिब्रेलिक ॲसिडचे नेमके कार्य काय? तर आपण ह्या व्हिडिओ मार्फत समजून घेऊयात. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या हळद उत्पादक शेतकऱ्यांना पाठवा. मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिड हे एक नैसर्गिक वनस्पती संप्रेरक आहे, म्हणजे एक प्लांट हॉर्मोन आहे. याचा वापर जर का आपण आपल्या हळदीसाठी केला तर आपल्या हळदीची वाढ वगैरे तर होत नाही, परंतु आपल्या पिकाने जे अन्न तयार केलेले आहेत ते आपल्या कंदापर्यंत साठवण्याचे काम जिब्रेलिक ॲसिडमुळे होत असते. अन्न साठ कंदाची यामुळे कंदाच्या पेशींची लांबी वाढते. पेशींची लांबी वाढल्यामुळे आपल्या कंदाचे वजन आणि साईज वाढत असते. यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये नक्की भर होते. सोबत मित्रांनो, आपण आतापर्यंत जे काही अन्नद्रव्य दिलेले आहेत त्यांचे कार्य करण्याची प्रणाली जिब्रेलिक ॲसिडमुळे वाढत असते. परंतु महत्त्वाचं हे आहे की जिब्रेलिक ॲसिड हे आपल्याला योग्य वेळेमध्ये आणि योग्य प्रमाणातच दिलं गेलं पाहिजे. मित्रांनो, आपण जर का आपल्या हळदीला जिब्रेलिक ॲसिड वापरलं असेल त्याचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.